अंबेजोगाई महामार्गावर दुपारी 3:30च्या सुमारास अचानक बस गाडी आणि या पिकअपचा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अचानक बस गाडीच्या समोर एक अज्ञात दारू पिलेल्या अवस्थेत व्यक्ती आल्यामुळं बस ड्रायव्हरनं ब्रेक मारला आणि मागच्या बाजूला हा पिकअप बस गाडीवर जाऊन धडकला. अशा प्रकारे हा अपघात घडलेला आहे. मात्र या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी नाही आहे. मात्र या पिकअपचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झाल्याचं दिसतं आहे. खरं तर हा रस्ता नेहमीच अपघातमय रस्ता होऊ लागलेला आहे. वाहनं जास्त गतीनं चालल्यामुळं कधीकधी हा अपघात होतात. मात्र आजचा अपघात कुणीतरी व्यक्ती अचानक बस गाडीच्या समोर आल्यामुळं ड्रायव्हरला बस गाडी अचानक थांबवावी लागल्यामुळं मागच्या साईडनं येणारा पिकअप या बस गाडीवर धडकल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपण बघतो या ठिकाणी जो व्यक्ती समोर आला होता त्याला थोडा मार लागल्याचं दिसतंय. या ठिकाणी त्याचं हे रक्तही या ठिकाणी पडलेलं आहे. मात्र अचानक या व्यक्तीची चूक असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. बस ड्रायव्हरनं अतिशय हुशारीनं बस नियंत्रणात आणल्यामुळं मोठा अनर्थ टळल्याचंही सांगितलं जात आहे. आपण बघू शकतो बस गाडीचं मागच्या बाजूलाही नुकसान झालं आहे, कारण ड्रायव्हरनं अचानक ब्रेक दाबून गाडी बाजूला घेतल्यामुळं नुकसान टळलं. मात्र मागच्या बाजूनं येणारा हा जो पिकअप होता हा त्या गाडीवर धडकल्यामुळं या गाडीचं मात्र मोठं नुकसान झाल्याचं दिसतंय. मात्र दोन्ही गाडीमध्ये जीवितहानी काही झाल्यानं नसल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. निश्चितच या महामार्गावर अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलेलं आहे. आपण पाहू शकतोय या पिकअप गाडीचंही मोठं नुकसान झालं आहे. नेमकं तुम्ही इथं होतात, काय नेमकं घडल्याचं तुम्हाला वाटतंय?
दोन्ही सेंटरला आलं ते एसटीच्या.
एसटीच्या सेंटरला तो माणूस आला आणि त्यानंतर
आला. त्यानंतर ब्रेक मारलं ना एसटी.
एसटीवाल्यानं ब्रेक हां हां
ब्रेक मारलं फास्ट मध्ये. मग हे ना फास्ट ब्रेक मारलं ना, कंट्रोल झालं नाही.
हां, त्यामुळं गाडीवर जाऊन धडकलं. म्हणजे जीवितहानी झाली नाही काहीतरी.
जीवितहानी नाही.
हां.
त्याला गंभीर झालं की जखमी ते?
गंभीर.
दोन्ही सेंटरच्या मध्ये घेतलं त्याला.
ते आहे का? गंभीर जखमच असणार आहे त्याला काय.
हो ना, नाही ते ठीक आहे, पण ते अचानक मध्ये आल्यामुळं हे घडलं.
अचानक.
आपण पाहू शकतोय बस गाडीला मागच्या बाजूनं हा पिकअप धडकल्यामुळं बस गाडीचंही मागच्या बाजूचं बरंचसं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
होय, कोणत्या चॅनल?
आपण पाहू शकतो हीच ती पुणे नांदेड गाडी जी केजून पुण्याकडं अंबेजोगाईच्या दिशेनं जात होती आणि अचानक पिसेगावच्या पाठीच्या जवळ समोर एक अज्ञात व्यक्ती आल्यामुळं ड्रायव्हरनं अतिशय हुशारीनं या ठिकाणी बस नियंत्रणात घेऊन या ठिकाणी हा अपघात, मोठा अपघात काहीतरी अनर्थ होण्याचं टळलं आहे. निश्चित बस चालकाची या ठिकाणी आपण या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की मोठा अनर्थ होण्यापासून त्यांनी वाचवलेला आहे. अचानक मध्ये आलेल्या व्यक्तीला वाचवताना त्यांनी ब्रेक मारला आणि बाजूला गाडी घेऊन या ठिकाणी मोठा अनर्थ टळला आहे. बसचे या ठिकाणी चालक आणि वाहक बी या ठिकाणी आहेत. काय झालं साहेब नेमकं?
काय झालं नेमकं?
नेमकं रस्त्यावर माणूस आला आडवा, अचानक ब्रेक करून त्याला वाचवण्याचा ड्रायव्हरनं प्रयत्न केला.
अच्छा.
आणि मी मागे तिकीट फाडायला उठलेलो होतो, विचाराय सगळ्याला.
हां, हो ना.
गाडीचा त्यांना टच बी नाही.
हा.
प्रवासी तिथून पळून जे आला माणूस आहे, त्यांनी गाडी पाहितलं असं वाय बोलून पडला तो.
अच्छा,
हे
हा, आम्ही गाडीत प्रवास करतोय ना, गाडीला प्रवास तिकडून तो आडवा आला, आडवा आला, ड्रायव्हरने पाहिलं, ड्रायव्हरने एवढं जोरात ब्रेक मारलंय की आम्ही फार सीटावर उठून खाली बसायची तयारीत होतो.
तुम्ही गाडीत होतात का? आणि मग काय झालं नेमकं म्हणताय? हां.
पण त्याला एवढा वाचवला की त्याला एसटीचा टच नाही झाला.
हां हां.
मग तो घाबरून वाय बोलून पडला तो वैयक्तिक.
अच्छा.
मग त्यामुळं एवढं की आम्ही सुखरूप वाचलो.
एकूणच आज एक मोठा अनर्थ टळला म्हणूया की या ठिकाणी पिसेगाव पाटीजवळ हा झालेला अपघात आहे. आपण पाहू शकतोय नोट जीवितहानी काही झालेली नाही, फक्त पिकअप गाडीचं थोडं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. अचानक बस चालकानं गाडी नियंत्रणात घेतल्यामुळं हा मोठा अनर्थ टळल्याचं बोललं जात आहे. आपण पाहू शकतोय या गाडीचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. समोरचा नेमप्लेट ही या ठिकाणी गळून बाजूला रस्त्यावर पडलेली आहे, तर बाकी नुकसान या गाडीचं झालेलं आहे. मात्र गाडीचा ड्रायव्हर सुखरूप आहे आणि बाकी कुठली जीवितहानी झाली नसल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. ज्या व्यक्तीला या ठिकाणी समोर अचानक पडल्यामुळं मार लागलेला आहे असं सांगितलं जात आहे. या अपघातात विशेष म्हणजे बस चालकानं संबंधित व्यक्तीला दोन टायरच्या मधून व्यवस्थित बाहेर म्हणजे बस घेतली, दोन टायरच्या मध्ये त्याला ठेवून बाहेर बस काढली, हे मात्र नक्कीच या ठिकाणी विचारात घेण्यासारखं आहे.